निवडणुकीच्या निकालाच्या संपूर्ण पार्श्वभूमीवर आज भाजपची मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक पार पडतीये. मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि पक्षाचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. mumbai आणि राज्यात महापालिका निवडणुकीत मिळालेल्या विजयाचा आढावा या संपूर्ण बैठकीत घेण्यात येईल. त्याचबरोबर mumbai महापालिकेच्या निकालानंतर शिवसेनेशी आता कशी तडजोड करायची, याचा राज्य सरकारवर काय परिणाम होईल, यावरच आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. ब्रेकिंग न्यूज आताची, निवडणुकीच्या निकालाच्या संपूर्ण पार्श्वभूमीवर आज भाजपची महत्त्वाची बैठक ही मुंबईत पार पडतीये. मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि पक्षाचे पदाधिकारी या संपूर्ण बैठकीला उपस्थित असतील. mumbai आणि राज्यात महापालिका निवडणुकीत मिळालेल्या विजयाचा आढावा या संपूर्ण बैठकीत घेतला जाईल. त्याचबरोबर mumbai महापालिकेच्या निकालानंतर शिवसेनेशी आता कशा पद्धतीची तडजोड करायची आणि या सगळ्याचा राज्य सरकारवर नेमका काय परिणाम होईल, यावरच आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे.
मुंबईच्या महानगरपालिकेच्या संदर्भात पुढची कारवाई काय करायची या संदर्भात आमची कोर कमिटी आहे. त्या कोर कमिटीमध्ये आम्ही निर्णय घेऊ. आपल्याला माहिती आहे, भारतीय जनता पक्षामध्ये एक व्यक्ती निर्णय करत नसतो. आमची पद्धत ही कोर कमिटीची पद्धत आहे. ती कोर कमिटी बसेल, सगळ्या गोष्टींचा आढावा घेईल. पण जनतेची इच्छा मात्र काय आहे ती आपल्याला या मतदानातून दिसते आहे. जनतेच्या इच्छेचा निश्चित आम्ही आदर करू.
मैं आपको बोलता हूं कि जब फाइनल आंकड़े आएंगे तो हम यहाँ पर मेयर बना सकते हैं, ये अभी की स्थिति है. और अगर से ये स्थिति नहीं बनती तो पार्टी अपने लेवल पे मीटिंग करके इस पे चर्चा कर सकती है. ऐसा अभी कुछ तय नहीं हुआ है.
और जिस तरह की बयानबाजी हुई थी कैंपेनिंग में?
चलता है, बयानबाजी तो चुनाव में होती है. अब चुनाव खत्म हो गया, अब बयानबाजी का सवाल ही नहीं आएगा. अपने अपने तोड़ जोड़ तोड़ करेगा कोई भी.
ही महानगरपालिका आज एक नंबरची मतं शिवसेना मिळवून पुढे जाते आणि ही आनंदाचीच गोष्ट आहे. यात प्रतिक्रिया दुसरी असूच शकत नाही.
पण सत्ता स्थापनेसाठी शिवसेना भाजप सोबत जाणार का?
या बाबतीत मी मगाशी सांगितल्याप्रमाणे उद्धवजी ठाकरेच निर्णय घेतील किंवा आम्हाला बोलवून निर्णय घेतील, पण जो निर्णय घेतील तो सगळे मान्य करू.
आणि याचबद्दल आपण बोलूयात. आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी आता आपल्यासोबत आहेत. पंकज, मुंबईमधला निकाल आपण बघितला, एक पद्धतीचा ट्विस्ट या संपूर्ण निकालामध्ये दिसतोय. फक्त 2 जागांसाठीचा खरं तर शिवसेना आणि भाजपमध्ये फरक सुद्धा दिसतोय आणि या संपूर्ण पार्श्वभूमीवर भाजप मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक सुद्धा आज घेत आहे. या सगळ्याचे अपडेट्स काय द्याल?
दर्शना, भाजपा मुंबईची कोर कमिटी जी आहे त्याची बैठक आज होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये प्रदेशात मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार, <clears throat> भाजपाचे mumbai भाजपाचे पदाधिकारी आणि किरीट सोमय्या त्याच्यामध्ये त्या कोर कमिटीमध्ये आहेत, प्रकाश मेहता हे या कोर कमिटीमध्ये आहेत. यांच्याशी चर्चा करून जे आहे तो निर्णय जो आहे तो घेण्यात येईल. विनोद तावडे हे या कोर कमिटीमध्ये आहेत. यांच्याशी चर्चा करून पहिली ही कोर कमिटी निर्णय घेईल की कशा पद्धतीने समीकरण आहे ती जुळवायची, की शिवसेनेला सत्ता स्थापन करायची संधी द्यायची, या सगळ्या गोष्टीबाबतचा निर्णय जो आहे तो आजच्या mumbai कोर कमिटीच्या बैठकीमध्ये घेण्यात येईल आणि त्याच्यानंतर तो निर्णय किंवा बैठकीत झालेली चर्चा जी आहे ती मुख्यमंत्री आणि पक्षाची राज्याची जी कोर कमिटी आहे त्याच्या पुढे हा निर्णय ठेवण्यात येईल आणि नंतर मग मुख्यमंत्री याबाबतचा निर्णय घेतील की पुढे काय कशा पद्धतीची स्ट्रॅटेजी असेल.
अगदी खरे पंकज, एकंदरीत या संपूर्ण बैठकीमध्ये नेमका काय निर्णय होतं हे बघणं आता महत्त्वाचं ठरतंय. Thank you very much या सविस्तर अपडेट्सबद्दल.